माझ्या कवितेचं शीर्षक आहे तिन्ही सांज वेळी. सोबत जरी मित्र होते त्या तिन्ही सांज वेळी, मनी तुझेच चित्र होते त्या तिन्ही सांज वेळी. सोबत जरी मित्र होते त्या तिन्ही सांज वेळी, मनी तुझेच चित्र होते त्या तिन्ही सांज वेळी. मावळतीला आसुसलेला सूर्य गडद केसरी झाला. मावळतीला आसुसलेला सूर्य गडद केसरी झाला. चंद्राने वर डोकावले होते त्या तिन्ही सांजवेळी. किरणे तेजाची पसरली त्या चिमुकल्या दिव्याने. किरणे तेजाची पसरली त्या चिमुकल्या दिव्याने. मंदिरात उजेड झाला त्या तिन्ही सांजवेळी. क्षितिजावर उमटलेल्या टिमटिमणाऱ्या तारका, क्षितिजावर उमटणाऱ्या टिमटिमणाऱ्या तारका पाहून मन प्रफुल्लित झाले त्या तिन्ही सांजवेळी. सळसळणारा वारा तो प्रेमगीत गात होता. सळसळणारा वारा तो प्रेमगीत गात होता. भावना तुझ्याच होत्या त्या तिन्ही सांजवेळी. तुझा हात घेता हाती विसरलो सर्व नाती गोती. तुझा हात घेता हाती विसरलो सर्व नाती गोती. तुझाच छंद जडला मजला त्या तिन्ही सांजवेळी. शेवटचं आहे. स्वप्न तव मिलनाचे उघड्या डोळ्याने पाहिलेले. स्वप्न तव मिलनाचे उघड्या डोळ्याने पाहिलेले. तन मनही तृप्त झाले त्या तिन्ही सांजवेळी, त्या तिन्ही सांजवेळी. धन्यवाद.